एमसीए आयोजित 19 वर्षाखालील इन्व्हिटेशन टूर्नामेंट सोलापूर संघानं सलग चौथा विजय मिळवून आपली आगेकूच कायम ठेवली आहे.
छत्रपती संभाजीनगर इथं सुरू असलेल्या इन्व्हिटेशन टुर्नामेंटमध्ये सोलापूर संघानं सीएनए या बलाढ्य संघावर पहिल्या डावातील आघाडीवर विजय प्राप्त केला. सोलापूर संघाचा हा सलग चौथा विजय ठरला आहे. सोलापूर संघानं पहिल्या डावात 7 गडी बाद 368 धावा केल्या होत्या. यात कर्णधार आदर्श राठोड यानं स्पर्धेतील दुसरं शतक करताना 106 धावा केल्या. अर्णव ढोले यानं 78 तर सुमित अहिवळे यानं 72 धावा केल्या. यष्टीरक्षक विरांश वर्मा यानं नाबाद 28 आणि समर्थ कोळेकर यानं 26 धावा केल्या. सीएनए संघानं पहिल्या डावात सर्वबाद 248 धावा केल्या. सोलापूर संघानं त्यांना फॉलो ऑन दिला. दुसऱ्या डावात सीएनए संघानं 1 गडी बाद 30 धावा केल्या. सोलापूर संघाकडून अभय लावंड यानं पहिल्या डावात 3 बळी घेतले. समर्थ दोरनाल आणि श्रीनिवास कुलकर्णी यांनी प्रत्येकी 2 बळी घेतले. आदर्श राठोड आणि सुमित अहिवळे यांनी प्रत्येकी 1 बळी घेतला. सोलापूर संघानं पहिल्या डावातील आघाडीवर 3 गुण प्राप्त करून विजय प्राप्त केला. गुणांच्या तक्त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर 17 गुण घेऊन प्रथम, सीएनए संघ 17 गुणांसह द्वितीय, तर सोलापूर संघ हा 16 गुणांसह तृतीय स्थानी आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगर संघाबरोबर सोलापूर संघाला विजय प्राप्त करणं गरजेचं आहे.